नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज एकादशी, आज मोठाल्या एकादशी आहेत पंढरपूरच्या वारीच्या. आणि मोठाल्या एकादशी म्हणजे जीवनात येऊन एकदा तरी पायवारी करा. पायवारी एवढा आनंद कशामध्येच नाही. पायवारी एवढी चांगली असते, कधीतरी पायवारी केली पाहिजे आपण. पायवारी नाही केली तरी पण देव म्हणतो पंढरपुराला येण्यापेक्षा, पायवारी करण्यापेक्षा घरी आपले आईबाबा आहेत, आईबाबाची सेवा करा. माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की आपण पंढरपूरला जाण्यापेक्षा, पायवारी करण्यापेक्षा आपल्या सासू सासऱ्याची सेवा करा. पंढरपुरात एकादशीला त्यांचं दर्शन घ्या. पूर्ण देव त्यांच्यामध्येच आहे, त्यांची सेवा करा. त्यांचे उपकार कधीच फिटणार नाही सेवा केलेले, असा देवाचा सांगण्याचा उद्देश आहे. एकादश म्हणजे विठ्ठलाचा दिवस आहे. विठ्ठल रुक्मिणी यांचा आज एकादशी हा दिवस आहे. मोठाल्या एकादशी आहेत आज. मोठाल्या एकादशी म्हणजे सगळ्यांनी धरावे, देवाची पूजापाती करावे, सासू सासऱ्याची सेवा करावे. सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ गिंघोळ करून देवाची पूजा करून आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करावे. पंढरपूरची सेवा करण्यापेक्षा सासू सासऱ्याच्या सेवा करण्यातच आनंद असतो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला शेअर लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.